नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
शिंदेगाव इथं दुपारी फटाक्यांच्या गोदामाला भीषण आग लागली असून आगीत गोडाऊन भस्मसात झालं. यात एक कामगार भाजला असून त्यास रुग्णालयात दाखल करण्यात आलंय, तर काही कामगार गोडाऊनमध्ये अडकल्याची भीती आहे. चंद्रकांत शिवलाल विस्पुते तसंच गौरव चंद्रकांत विस्पुते राहणार देवळाली गाव यांचं शिंदेगाव इथं श्री स्वामी समर्थ फटाके नावाचं गोडाऊन आहे. येणाऱ्या सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर लाखो रुपयांचे फटाके विस्पुते यांनी भरून ठेवले होते. आज दुपारी बारा वाजेच्या सुमारास काही अज्ञात कारणावरून गोडाऊनला आग लागली. आग लागताच फटाक्यांना त्याची झळ लागली आणि क्षणार्धात आगीनं रौद्ररूप धारण केलं. धुराचे मोठमोठे लोळ दूरवरून दिसू लागले. घटनास्थळी सामाजिक कार्यकर्ते, अग्निशामक दल तत्काळ पोहोचलं. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी तसंच पथकही घटनास्थळी रवाना झालंय. या आगीत एक जण गंभीर भाजला असून दोन ते तीन जण गोडाऊनमध्ये अडकल्याची भीती व्यक्त होते.
सगळं देतो आम्ही सुविधा शंभर.
म्हणजे पूर्ण शिंदे
आणि हा शिंदे एम I D साठी निमाच्या माध्यमातून निमाच्या माध्यमातून इथं जे इंडस्ट्रियल लोक आहेत ते निमाचे बरेचसे लोक सभासद झालेले आहेत.
विमाच्या
त्यांच्या माध्यमातून निमाचे इकडे ऑफिस होते आणि त्या ऑफिस आणि अ, ग्रामपंचायत आणि निमाचे पदाधिकारी, सभासद यांच्या माध्यमातून दोन अग्निशामक दलाच्या गाड्या आम्ही खरेदी करतो.
गाड्या आतापर्यंत समजा या आपलं नाशिक प्राधिकरणाने ज्या परवानगी दिलेल्या आहे या प्रकल्पाला, त्या योग्य दिल्या आहे का अयोग्य दिलेल्या आहे?
दोन गाड्या. जर तसा जर विचार केला तर हा झोन आहे, अधिकृत हे नाहीये. तशी शासनाची मा- माळेगावला एम I D C तसं नाही, हा फक्त झोनिंग आहे, इंडस्ट्रियल झोनिंग आहे, केमिकल झोनिंग.
हो. हा. हो. हा.
तसं असं इथं शासनाचे प्लॉट नाही, खाजगी प्लॉट पाडून त्याच्यामध्ये इंडस्ट्री आलेली आहे.
अच्छा, म्हणजे मी नाशिक प्राधिकरणाची गरज.
या ठिकाणी इंडस्ट्रीमध्ये झालेली. पूर्वी एक कंपनी जळाली होती, त्या ठिकाणी रात्रभर आम्ही जागरण करून त्या ठिकाणी बरेच सहकार्य, कारण शेजारी शेतकरी लोक राहतात. परंतु आमची मागणी ग्रामपंचायतीने अशी राहील त्या नाशिक परिसरामध्ये, समजा जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जशा अशा छोट्या छोट्या ग्रामपंचायती एम I D C आहे त्या ठिकाणी फायर ब्रिगेडला शासनाने द्यावा आणि त्या ग्रामपंचायतीने काही सहकार्य करून त्या ठिकाणी हे अग्निशामक दलाच्या गाड्या देण्यात यावा असा आम्ही प्रस्ताव त्या दिवशी उदय सावंत यांच्याकडे मांडला. निमाच्या बैठकीत आमचे सरपंच बाजीराव बाबा आम्ही होतो, त्या ठिकाणी मांडला आम्ही आणि त्यांनी मान्य केलं. उदय सावंत यांनी अत्यंत गरज आहे या गोष्टीची, कारण छोट्या ग्रामपंचायतींना प्रति अग्निशामक दलाच्या गाड्या परवडू शकत नाही, अशी सुद्धा मागणी आम्ही त्या ठिकाणी त्यांनी हा विचार करून त्या ठिकाणी सांगितलेले. आणि परत एकदा आम्ही आता निमाची बैठक घेऊन, सर्व इंडस्ट्रीची बैठक घेऊन हा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे. ही दुसरी घटना शिंदे गावात अशी घडलेली आहे, हा निर्णय घेण्यात येईल.